कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, जय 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 भवानी. एक मराठा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं.
लातूर जहिराबाद या हायवेवरती आज बिंदग्याळ मोड होळी या ठिकाणी आम्ही या रस्ता रोको करण्यात आलेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील मागच्या 6 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी, या सरकारला जागा करण्यासाठी, या फडणवीसला जागा करण्यासाठी आज जाती जातीमध्ये आमची मागणी हे मागणी असताना, आरक्षणाची मागणी असताना 2 जातीमध्ये, 3 जातीमध्ये या ठिकाणी त्यांनी राजकारण करून या ठिकाणी आमच्या मराठा समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम या ठिकाणी सरकार करत आहे. परंतु आमच्या या मागणीकडे या सरकारला वेळ नाही आणि आमच्या या मराठा आरक्षणाचा प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी कुणालाही वेळ नाही. तरी मी या सरकारला सांगू इच्छितो की येणाऱ्या विधानसभेमध्ये जर तुम्ही आमच्या या मराठा समाजाकडे जर मतदान मागण्याची जर ताकद केल्यात तर तुम्हाला तुमच्या पाठीमागं कुठलाही मराठा समाज राहणार नाही आणि तुम्हाला पाडल्याशिवाय सोडणार नाही. मी एवढंच या माध्यमातून सांगू इच्छितो.
पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, मागच्या 13 महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील हे गरजवंत मराठ्याच्या लढ्यासाठी उपोषणाच्या हत्यारानं महाराष्ट्राला परिचित आहेत, सगळ्यांना माहीत आहे. मित्र हो, आता आजच्या संदर्भात या हायवेवरती या परिसरातील मराठा समाज मराठा आरक्षणासाठी एकत्रित जमलेला आहे मागणीसाठी. खरं तर सगळे सोयरीची अंमलबजावणी केली पाहिजे, कारण मराठा समाजाला मुंबईमध्ये बोलावून या सरकारने वेड्यात काढण्याचं काम केलेलं आहे. आणि जर मराठा समाजाला गृहीत धरून जर यांनी राजकारण करत असतील तर ही सध्याची परिस्थिती महाराष्ट्राची एक सामाजिक वीण उकलण्याचं काम या सरकारकडून करून केलं जाते. कारण काल आम्ही आंतरवालीसाठी या ठिकाणी गेलो असता दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि एक तर ओबीसीचं आरक्षण ओबीसी बचाव आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचंच त्यांना पाठबळ आहे अशा प्रकारचा आरोप त्यांच्यावरती का होऊ नये? कारण ज्या ज्या मार्गावरून मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे जावं लागतं त्याच मार्गावरती त्यांचं उपोषणाचं ठिकाण आहे. म्हणजे अशा प्रकारे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या सरकारकडून होतंय. म्हणून आगामी काळामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारनं खऱ्या अर्थानं जातीनं लक्ष घातलं तर ठीक आहे, नाही तर त्यांचे येणाऱ्या निवडणुकी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पडसाद हे त्यांना दिसून येतील की त्यांना त्यांचे कार्यकर्ते सुद्धा दिसणार नाहीत, सापडणार नाहीत की त्यांच्या पाठीमागे उभा राहिले.